हॅलो मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता मी हा गेमिंग कूलर मागवलेला. कितीला? पाचशे, म्हणजे पाचशेचाच पकडा, म्हणजे चारशे नव्याण्णवचा होता. आणि इकडे ॲमेझॉनवरनं मी मागवलेला. तर तुम्ही बघू शकता याचा हा असा कूलर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा वाला मी मागवलेला. इकडे तुम्ही डिटेल्स पण वाचू शकता मित्रांनो, बघा डिटेल्स वाचा इकडे सर्व काय काय लिहिलं आहे. आणि तुम तुम्हाला जर कूलर हवा असेल तर तुम्ही मागवू शकता ॲमेझॉनवरून. तर मी मागवलेला मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा आहे. इकडे तुम्ही वाचू शकता काय काय लिहिलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता हा कूलर मी मागवलेला आणि त्याच्याकडनंच मी अनबॉक्सिंग करून घेतला मित्रांनो, कारण म्हणजे मी त्याच्याकडनं चालू पण करून बघितला की म्हणजे चालू आहे की नाही वगैरे. काय काय फसवतात पण ना मित्रांनो, त्यामुळे चालू करून पण बघावं लागते. तर यासाठी मी हा कूलर चालू करून पण बघितला मित्रांनो त्याच्याकडनंच. मस्तपैकी खूप छान चालतो. तर तुम्ही हा कूलर बघू शकता, हा कूलर मी घेतलेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी प्लास्टिकची आहे पण मस्त आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे मित्रांनो, आर जी बीवाला आहे. आणि इकडे हे म्हणजे किती किती डिग्री सेल्सिअस थ थंड करतो ते पण दाखवतात. आणि इकडे थंड पण होतो मित्रांनो. तर मी आता तुम्हाला कूलिंग म्हणजे चालू करून दाखवतो. तर याच्यासोबत मला आम्हाला हे पण भेटलेलं मित्रांनो, म्हणजे ही ही वाली कॅबल भेटलेली, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला कॅबल वगैरे नसेल तुमच्याकडे तर याच्यासोबतच कॅबल भेटते, किंवा तुमच्याकडे घरी एक्स्ट्रा कॅबल असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. ही वाली कॅबल भेटली आहे, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही वाली कॅबल. कॅमेरा फोकस हो मित्रांनो, कॅमेरा फोकस नाही होत आहे. ही वाली कॅबल आहे. आता मी चालू करून दाखवतो तुम्हाला. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना दसरा मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर इकडे तुम्ही बघू शकता सर्व, इकडे पत्ता बित्ता मी सर्व लिहिलेला, म्हणून मला म्हणजे प्रॉपर आला. आणि मी आधीच पैसे पे केलेले, त्याच्यामुळे मला लवकर भेटला मित्रांनो. तर तुम्ही पण आधी पे करून पण असा मागवू शकता. तर मी आधी पे करून मागवलेला, म्हणजे पहिला मी पैसे पाठवले, त्याच्यानंतर मला हे डायरेक्ट आला, असं झालं मित्रांनो. तुम्हाला दाखवतो आता मी चालू करून. हॅलो मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता इकडे एक असा येवाला दिला आहे. हे बघा, येवाला इकडनं ई वाली पिन लावायची चार्जिंगला. हे वाला दिला आहे बघा, हे बघा, याला काय बोलतात मित्रांनो माहिती नाही मला इंग्लिशमध्ये. हे वाला दिला इकडनं चार्जिंग पॉट दिला आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कूलिंग करणं स्टार्ट पण केलेलं आहे यांनी, म्हणजे चालू पण केलेलं आहे. तर मी हा असा आर जी बीवाला मागवलेला कूलर, बघू शकता तुम्ही इकडे किती डिग्री आहे ते बघू शकता. हे बघा इकडे मित्रांनो बघू शकता, हे बघा, हे बघा पूर्ण हे बर्फसारखा हे झालेलं आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण एकदम चांगल्या पद्धतीत मित्रांनो. आणि हे तुम्ही असा मोबाईलला तुमच्या लावून खेळू शकता.